नमस्कार, मी प्रवीण. सिन्नरकरांचा आवाज SCN NEWS मध्ये सर्व सिन्नरकरांचे व तालुक्यातील सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. बघूया बातम्या विस्ताराने. शनिवार दिनांक वीस मार्च रोजी बारागाव पिंपरी येथील समाजसेवक तथा भाजपाचे तालुका उपाध्यक्ष दत्ता गोसावी यांनी तालुक्यातील घोटेवाडी येथील ग्रामपंचायतीस भेट देत तेथील नवनिर्वाचित सरपंच मंजुश्री भरत घोटेकर, उपसरपंच रंजना चंद्रभान घोटेकर यांसह सर्व सदस्यांचा सत्कार करत त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. तालुक्यातील घोटेवाडी येथील ग्रामपंचायतीत युवा वर्गाने प्रस्थापितांना जोरदार धक्का देत सर्वच्या सर्व जागा जिंकून सरपंच पदाची धुरा ही दिव्य मराठीचे पत्रकार भरत घोटेकर यांच्या सौ मंजुश्री घोटेकर यांच्या खांद्यावर दिली व उपसरपंच म्हणून रंजना चंद्रभान घोटेकर यांची बिनविरोध निवड घोषित करत सदस्य म्हणून संतोष सुदाम सरोदे, गोरक्षनाथ बाबाजी घोटेकर, संगीता हौसीराम घोटेकर, जयश्री नानासाहेब यादव, शोभा गोरख बच्छाव, विलास सोपान यादव, संतोष रामचंद्र घेगडमल आदींचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ग्रामसेवक संदीप राधाकृष्ण वाकचौरे, ग्रामपंचायत कर्मचारी लक्ष्मण कडवे, विलास गुंजाळ, नंदू घोटेकर, अशोक घोटेकर, केशव घोटेकर, मनीषा यादव, अंगणवाडी सेविका सारिका कैलास वायराळ, सुलोचना घोटेकर, संगीता घोटेकर, शीतल घोटेकर, किरण यादव, कल्पना लोहार, सार्थक गोसावी, अजित शेख, सागर गोसावी आदी उपस्थित होते. SCN News साठी अक्षय गायकवाड.
आमचे मित्र सिन्नर तालुका भाजपाचे उपाध्यक्ष माननीय दत्ताजी गोसावी यांनी आज सिन सिन्नर येथून येऊन घोटेवाडी ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच आणि सर्व नवनिर्वाचित सदस्यांचा यथोचित सन्मान केला. त्याबद्दल मी घोटेवाडी ग्रामपंचायतच्या वतीने, सिन्नर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने त्यांचे आभार मानतो, त्यांचं ऋण व्यक्त करतो. सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असलेले दत्ताजी गोसावी नेहमीच या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा, अधिकाऱ्यांचा सन्मान करून त्यांना त्यांच्या कार्यासाठी प्रेरणा देतात, बळ देतात. त्याबद्दल खरं तर आम्ही सगळे त्यांचे ऋणी आहोत. यापुढे त्यांच्या हातून असंच कार्य सुरू राहील आणि त्यांनी ज्या अपेक्षेने आमचा सत्कार केला त्या अपेक्षेला आम्ही खरं उतरू. आमचे सर्व पदाधिकारी त्या अपेक्षेने विकासात्मक कामं करून गावाचा विकास करतील अशी ग्वाही देतो आणि थांबतो.
आमचे मित्र दत्ताजी गोसावी साहेब बारागाव पिंपरी यांनी आज घोटेवाडी येथे येऊन घोटेवाडीचे नवनिर्वाचित सरपंच, उपसरपंच तसेच सर्व सदस्य यांचा यथोचित सत्कार केला. त्याबद्दल मी आपल्या घोटेवाडी ग्रामपंचायतच्या वतीने व सर्व सदस्यांच्या वतीने त्यांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. तसेच साहेब, तुम्ही ज्या अपेक्षेने, ज्या प्रेरणेने आमचा सर्वांचा सत्कार केला ती प्रेरणा आम्ही बरोबर ठेवून घोटेवाडी ग्रामपंचायतचा, घोटेवाडी गावाचा विकास हा निश्चितपणाने करू अशी ग्वाही देतो आणि थांबतो.
मी घोटेवाडी गावची सरपंच मंजुश्री भरत घोटेकर भाजपाच्या आलेल्या सर्व पाहुण्यांचे मनापासून स्वागत करते. सिन्नर तालुका भाजपाचे अध्यक्ष दत्ता गोसावी त्यांच्या समवेत आलेल्या सर्व मान्यवरांचे मान्यवरांनी जो आमचा सन्मान केला त्याबद्दल घोटेवाडी गाव गावच्या ग्रामपंचायती व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे आभार मानते. येत्या काळात आमच्या हातातून अधिकाधिक विकास होईल अशी मी ग्वाही देते. धन्यवाद.